आपलं सर्व पद्धतशीर झालं तर देवाची वारी करायची. पण नाही सज्जन, हा तर धंदा झाला, हा स्वार्थीपणा झाला. आपलं काम झालं, रिकामपण झालं तर मग चालले. मग देवळा एवढं रिकाम आहे का तुमच्यासाठी? तोही पहिले त्याच्या भक्ताचे कामं करीन आणि त्याला टाइम भेटला तर मग तुमच्याकडे पाहिन. आणि तुम्ही स्वार्थीपणा करता ना, म्हणून वर्षातून एकदा का होईना पण वारीत चुकू नका द्यायचो. परत इथं आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे? मी काल थोडंसं बोलून गेलो. वाईटातून आपण चांगल्या ठिकाणी आलो, पण चांगल्यातून वाईट करू नका. इथं आल्यानंतर हा तुमचा जो काळ आहे हा सत्कार्यासाठी लागला पाहिजे. इथं आल्यानंतर सेवा करा, दान धर्म करा, नसेल काही श्रवण करा. श्रवण करायला काय लागतं? मी तुम्हाला म्हणत नाही माझंच ऐका, इथंच ऐका असं म्हणत नाही. तुम्हाला जिथं चांगलं वाटेल तिथं जा, कीर्तनात बसा, हरिपाठात बसा, गळ्यात टाळ घ्या. कारण या पंढरपुराचा इतिहास आहे, संत महात्मे या ठिकाणी जमा झाले ते काही बाजारात फिरण्यासाठी नाही. अरे एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंट, वाळवंटामध्ये त्यांनी सत्संग केला. म्हणून जेवढा काही आपल्याला इथे वेळ मिळालेला आहे हा वेळ आपला कथा कीर्तनामध्ये गेला पाहिजे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण यावर्षी या कथेचा अट्टाहास केलेला आहे. आता काल जे जे लोक होते त्यांना पुढची कथा लक्षात येईल आणि बाकीचे म्हणतील बा काय चालू आहे महाराज हे? कारण कथा कशी आहे, हे अनुक्रमाने चालते. पहिल्या दिवशी तुम्ही ऐकलं म्हणजे दुसरा दिवस लगेच तुमच्या लक्षात येतो की महाराज आता कुठून पुढे सांगणार आहेत. ठीक आहे, काय हरकत नाही. काल तुम्ही नव्हते, काल शिवजींचं चरित्र झालं, पण आज खऱ्या अर्थाने जी कथा शिवजींनी आपल्या मनामध्ये ठेवली होती तीच कथा आज शिवजी पार्वती मातेला सांगणार आहेत. त्या कथेचं आपण आज चिंतन करणार आहोत. सियावर रामचंद्र भगवान की. कालपर्यंत आपण पार्वती माता आणि शिवजी यांचा विवाह संपन्न केला. पार्वती माता श्रद्धा आहे तर भगवान शंकर हे विश्वास आहे. श्रद्धा कमी जास्त होऊ शकते, पण विश्वास हा अजन्म आहे. विश्वास कधी कमी जास्त होऊ शकत नाही. श्रद्धा कमी जास्त होते ना, कमी जास्त होते. काही काही माणसं दरवर्षी माळ घालतात, दरवर्षी. का म्हटलं, मागच्या वर्षी तुम्ही माळ घातली होती त्या महाराजकडून. नाही म्हणे महाराज, त्या बुवाकडून माळ घातली होती म्हणे. काल आपण पाहिलं की पार्वती मातेचा जन्म झाला, पण शंकरजी विश्वास आहे, शंकरजी अजन्म आहेत. म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. राम प्रभूच्या आईवडिलांचं नाव आपल्याला सांगता येईल? काय नाव आहे? हा, कौशल्या आणि दशरथजी. बरोबर. तूच उत्तर दे आता, तू आळंदीला होता ना एक वर्षभर. राम प्रभूच्या आईवडिलाचं नाव आपल्याला सांगता येईल. कृष्ण परमात्म्याच्या आईवडिलाचं नाव काय? वासुदेव. शाबास, हुशार आहे गड्या तू. राम प्रभूच्या आईवडिलाचं नाव सांगितलं, कृष्णजींच्या आईवडिलाचं नाव सांगितलं. आता सांग बरं, शंकरजींच्या आईवडिलाचं नाव काय? हा, सांगता येईल कोणाला? त्यांना आईवडीलच नाहीत का? कारण ते अजन्मा तत्व आहे, विश्वास आहे. माणसाचा विश्वास कधी कमी होत नाही, श्रद्धा कमी जास्त होईल.